जय भारत, जय संविधान, नमस्कार. IB7 news मध्ये आपलं स्वागत आहे. मी उत्तम वानखडे. राज्यात निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आपण पाहत आहोत आणि अशातच युती आघाडी सोबत अनेक अपक्ष, तर आज वंचितने वर्धामध्ये, वर्धा जिल्ह्यात वंचितने आज उमेदवारी अर्ज लोकसभेसाठी दाखल केला. प्राध्यापक राजेंद्र साळुंखे यांनी वंचितकडून हा अर्ज आज उमेदवारी अर्ज आपल्या समर्थकासह त्या ठिकाणी सादर केला आहे, अर्ज भरला आहे. डॉक्टर साळुंखे यांना वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी वर्धा लोकसभेची जबाबदारी दिली आहे. त्यांना वर्धा लोकसभेचं तिकीट दिलं आहे. डॉक्टर राजेंद्र साळुंखे हे MA B.Ed असून अर्थशास्त्र विभागामध्ये तज्ज्ञ आहेत. 33 वर्ष त्यांनी या क्षेत्रामध्ये सेवा केली आहे. शेतकरी आंदोलन शरद जोशी सोबत त्यांचा सहभाग होता. कुणबी समाज मराठा सेवा संघ मध्ये त्यांचं समाजकार्य आहे. शेतकरी प्रश्नावर ते चर्चेत सहभाग घेतात. कापूस व इतर सोयाबीन, हरभरा यामध्ये निर्यातवर त्यांची चर्चा चांगल्या प्रकारे आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासवर चर्चेमध्ये ते सहभागी झालेले आहेत. अनेकदा स्त्रियांचे सशक्तीकरण कसे होईल यावर सुद्धा ते अनेक चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाची फेलोशिप दिल्ली सरकारची त्यांनी प्राप्त केलेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संमेलन चर्चेत बँकॉकमध्ये ते एका चर्चेसाठी सुद्धा जाऊन आलेले आहेत. कापूस विषय किमतीचे धोरण आपल्या देशासाठी कसे चांगले राहील आणि शेतकऱ्यांचा आर्थिक फायदा कसा होईल, आर्थिक लाभ कसा होईल यासाठी मँचेस्टर येथे शेतकऱ्यांच्या समूहाचे नेतृत्व सुद्धा त्यांनी केले आहे. अशा प्रकारचे प्राध्यापक साळुंके, राजेंद्र साळुंके यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पाहू सविस्तर बातमी, काय म्हणाले ते या संदर्भात.
आज वंचित बहुजन आघाडी वर्धा जिल्ह्याचे उमेदवार डॉक्टर प्राध्यापक राजेंद्र साळुंके यांनी निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
आज दिनांक 2 तारखेला मी वंचित बहुजन आघाडीतर्फे वर्धा लोकसभा क्षेत्रामध्ये उमेदवारी आज नामांकन दाखल केले. माझी उमेदवारी ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाही. देश आज हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. आमच्या पक्षाची भूमिका आहे संविधान वाचवणे.
संविधान जर वाचलं तर देश वाचतो. हा वर्तमान सरकार लोकशाहीकडे वाटचाल करत आहे, संविधानच बदलायला निघालेलं आहे. ते 400 पार 400 पार म्हणतात, आम्ही त्यांना तडीपार करतो आणि आमचे मतदार त्यांना दाखवून देतो. त्याचप्रमाणे ह्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे खूप प्रश्न आहेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला नाही आहे. शेतकऱ्यांना अनेक शेतकऱ्यांचे ऑनलाईन व्यवस्थेचे प्रश्न आहे, पाण्याच्या कुंपणाचे प्रश्न आहे, दुरुस्तीचे प्रश्न आहे. म्हणजे शेतकरी हा पूर्ण मतदारसंघामध्ये दुर्लक्षित झालेला आहे. ते साधे साधे प्रश्न खासदार साहेब करत नाही आहे. त्यासाठी जनतेने त्यांना 10 वर्ष दिले. 10 वर्षात ह्या मतदारसंघाचा कायापालट झाला असेल, पण त्यांना करायचंच नाही आहे. एक वेळा मी त्यांना प्रश्न विचारला होता खासदार साहेबांना का हे तुम्ही का नाही केलं बा? तेव्हा तर माझी कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, पण आता मी निवडणुकीत उभा असल्यामुळे आता विचारण्याचा प्रश्नच येणार नाही. मी त्यांना विचारलं होतं की तुम्ही का नाही केलं, तर ते म्हणे आम्ही जर काही गोष्टी करायला गेलो तर आम्हाला विरोध होतो आणि विरोध झाला तर पुढचं राजकारण आमचं खतम होऊन जातं. मग हे राजकारणाला घेणारे लालची लोकांच्या पाडाव करण्यासाठी माझी उमेदवारी आहे. तुम्ही निर्भीडपणे लोकशाहीमध्ये बोलले पाहिजे. तुम्ही मोदींना घाबरता, मी जर बोललो तर मला पुढची उमेदवारी मिळणार नाही आहे. हे चित्र आहे या वर्धा लोकसभा मतदारसंघात. त्यासाठी माझी उमेदवारी निर्भीड राहील. जे प्रश्न मांडायचे आहे ते मी मांडणार. मला कोणता नेता मला असं म्हणणार नाही हे मांडू नको ते मांडू नका. आणि मला सत्तेची कोणत्याही प्रकारची लालच नाही आहे. मी जनतेसाठी काम करेल. मला जर या वर्धा मतदारसंघात निवडून दिलं, मी जनतेचे प्रश्न दिवस रात्र सोडेल आणि कोणत्याही प्रश्नाला मी नकार देणार नाही. जे प्रश्न माझ्या मनाला पटेल, माझ्या मतदाराला पटेल ते मी मांडेल. त्याचप्रमाणे बेरोजगारी, या देशामध्ये बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात या मतदारसंघामधले पोरं पुणे, मुंबई, बँगलोरकडे जातात. का जातात? का तुम्ही इंडस्ट्रीज आणली नाही आहे. जथ्थेच्या जथ्थे बाहेर निघतात. MBAचे कितीतरी मुलं आहे, इंजिनिअरिंग झालेले कितीतरी मुलं आहेत, त्यांना वर्ध्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जॉब मिळत नाही. 20 वर्षापूर्वी एक इंडस्ट्री इथे आलेली होती. वसंत साठे ज्यावेळी मंत्री होते त्यावेळची ती इंडस्ट्री आलेली आहे लॉईडची. त्याच्यानंतर इंडस्ट्री या मतदारसंघामध्ये कुठेही नाही. कापूस संकलनचं केंद्रसुद्धा नाही. कापसाला कोणता भाव देता येतो हे माझ्या मनात आहे. मी कस्टलच्या साहाय्याने मला जर या मतदारसंघाचं नेतृत्व मिळालं तर कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव आणि इतर शेतमालाचे भाव मी वाढवण्याचे इतका प्रयत्न करेल की उत्पादन खर्चावर आधारित त्याही पुढे भाव मिळू शकतो, पण हे वर्तमान सरकार देत नाही. शेतकरी ची कुचंबना होते. शेतकरी बी बियाणे घेऊन व्याजाने पैसे काढून आपली शेती करतात आणि वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष ते कर्ज वाढत जातं आणि मग या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आत्महत्या झालेल्या आहेत. याचं निदान कोणताही खासदार करत नाही. वर्तमान खासदार तर याच्यावर बोलत सुद्धा नाही. अशा अनेक गोष्टीसाठी माझी उमेदवारी आहे.
नाही, आपण जो उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, हे प्रमुख मुद्दे कोणते आणि त्या मुद्द्याच्या आधारे आपण जे निवडणुकीला सामोरे जात आहे असे प्रमुख मुद्दे आपण सांगाल?
आता मी तुम्हाला विस्तारित सांगितलं. तो प्रमुख मुद्दे आहे या मतदारसंघातील सुशिक्षित बेरोजगारी, दुसरा आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, तिसरे आहे वंचित घटकांचे प्रश्न आहे, चौथा आहे या मतदारसंघातल्या सुधारणा, जे रस्त्यांची सुधारणा असो, शेतकऱ्यांच्या पांदन रस्त्याची सुधारणा असो, आणि त्यातल्या त्यात असे ज्वलंत प्रश्न याच्यात आहे काही इथे रोजगाराची संधीच मिळाली नाही इथल्या बेरोजगारांना. एवढं मोठं उच्च शिक्षित मुलं दरवर्षी निघतात, मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे. आणि न्याय देण्याचा प्रश्न, मी जर इथून मला प्रतिनिधित्व मिळालं तर मी हा पूर्ण 5 वर्ष या मतदारसंघाचा विकास करेन.
तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्राध्यापक राजेंद्र साळुंके यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.